नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. महायुतीचं सरकारने विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सुरू केलेली योजना म्हणजेच लाडकी बहीण योजनेबाबत अनेक चर्चा रंगताना दिसत आहे. ही योजना बंद पडणार का? या योजनेमुळे सरकार अडचणीत आलं आहे, अशा अनेक चर्चांना राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पूर्णविराम दिला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद पडणार नाही. या योजनेमुळे सरकार कुठेही अडचणीत आलेलं नाही. लाडक्या बहिणींची आर्थिक तरतूद आहे ती सरकारनं केलेली आहे. दर महिन्याला देण्यात येणाऱ्या पैशांची तरतूद करण्यात आलेली आहे. संतांच्या लाडक्या बहिणीच्या मुक्ताईच्या दर्शनासाठी मी आलेलो आहोत. तिथल्या वारकऱ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो, असं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे. ते जळगावात बोलत होते. दरम्यान मंत्री संजय शिरसाट यांच्याकडे असलेल्या सामाजिक न्याय खात्याच्या चारशे दहा कोटीचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवला असल्याची माहिती समोर आली आहे. तसेच मागच्या महिन्यात देखील आदिवासी खात्याच्या निधीचा वापर लाडकी बहीण योजनेसाठी वापरला असल्याची माहिती माध्यमांशी झळकली होती. उपमुख्यमंत्री अजित पवार हे शिंदे गटाच्या आमदार आणि मंत्र्यांना पुरेसा निधी देत नसल्याची खंत देखील त्यांनी एकनाथ शिंदे यांच्याकडे बोलून दाखवली होती. या सगळ्यावर आज मंत्री संजय शिरसाट यांना प्रश्न विचारला असता संजय शिरसाटांनी काढता पाय घेतला. इतकंच नाही तर शिंदेच्या मंत्र्यांना निधी मिळतो का असा सवाल केल्यावर मंत्री संजय शिरसाट यांनी माध्यम प्रतिनिधींना हात जोडले आणि आपल्या कार चालकाला चल रे असं म्हणत तेथून पळ काढला. दरम्यान काही दिवसांपूर्वी राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील लाडकी बहीण योजनेबाबत मोठं वक्तव्य केलं होतं. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असा निर्धार असल्याचा अर्थमंत्री अजित पवारांनी सांगितलं. सकाळ माध्यम समूहाच्या वतीने आयोजित केलेल्या मान महाराष्ट्राचा सन्मान महाब्रँड्स या कार्यक्रमात अजित पवार बोलत होते. या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुलाखत झाली. या मुलाखतीत अजित पवारांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. लाडकी बहीण योजनेवर भाष्य करताना अजित पवार म्हणाले, लाडकी बहीण योजना बंद करणार नसल्याचा आमचा निर्धार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी चाळीस ते पंचेचाळीस हजार कोटी रुपये खर्च आहे.